माझ्या बंधू आणि भगिनीनो तुम्ही आम्ही आज बघत आहात या महाराष्ट्रामध्ये मागील दोन हजार एकोणीस पासून गोरसेनेच्या वतीने गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संजय भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये ठिकठिकाणी या महाराष्ट्रात आंदोलन होत आहेत मोर्चे होत आहेत आणि जे की तीन पर्सेंट आरक्षण विजा हा जो निवृत्त म्हणजे चौदा जाती येत्या आणि चौदा जातीमध्ये तीन टक्के आरक्षण आहे पण माझ्या बंधू आणि भगिनीनं या विद्यामध्ये चौदा जाती आहेत जसं की गोरबंजारा समाज आहे राजपूत भामोशी आहे आहे छत्तरब मुस्लिम आहे कैकारी आहे समाज आहे असे मिळून मिसळून चौदा जाती याच्यामध्ये येतात पण राजपूत म्हणून एक जात आहे जो समाज या महाराष्ट्रामध्ये धर्म श्रीमंत आहे आणि तो समाज आरक्षणामध्ये येत नाहीये पण इथं त्या समाजाला पाठीशी घालण्याचं काम करताय म्हणून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण बरुशेच्या वतीनं दोन हजार एकोणीस मध्ये मुंबईमध्ये टी लागू व्हायला पाहिजे दोन हजार सतरा तशी आज हा रद्दा झाला पाहिजे दोघं खुजखोरी कुठेतरी थांबायला पाहिजे म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये मुंबईला

की आम्ही एसआयटी चौकशी लागू करणार अरे एक दोन आमदार उठून बोलतात की एस आय टी चौकशी लागू करणार आहे आणि दुसऱ्या दिवशी तो अतुल दिसावे अरे पैशाच्या बळीपुढे एखाद्या मंत्र सत्राचा अरे तो मोठा समाज आहे त्यांच्याशी काहीतरी हात मिळवणी करून दुसऱ्या दिवशी तो अतुल दिसावा बोलतो की माझ्या तोंडातून म्हणजे चुकीने शब्द आला आम्ही एसआयटी चौकशी लागू करणार नाही अरे एवढी नाला चौथा देशाची आहे म्हणून म्हणून अजून त्याच्यानंतर औरंगाबाद मध्ये मोर्चा झाला त्याच्यानंतर चंद्रपूर ज्योती मध्ये मोर्चा काढण्यात आला आणि मागच्या महिन्यामध्ये आठ डिसेंबर पावतरी अधिवेशन मध्ये एक चाळीस ते पन्नास हजार हा बंजारा समाज आणि जातीमध्ये तेरा तेरा समाज सर्व एक चाळीस ते पन्नास हजार सभा तिथे उपस्थित असताना या महाराष्ट्राचा एकही सरकार मंत्री संत्री एकही माणूस तुमचा निवेदन घेण्यासाठी ना आला नाही अरे या महाराष्ट्रामध्ये जो मोठा समाज आहे इतरचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री रात्री एक वाजता जाऊन तिथे गुडगे टेकतात आणि या समाज हा जो कष्टकरी समाज आहे अरे तुम्ही याचं एक निवेदन सुद्धा घेऊ शकत नाही म्हणून म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सरकारला या छात्रीवादी सरकारला अरे या सरकारला तुम्हाला मला धडे शिकावं लागतील अरे तुम्ही आम्ही बघत आहात अरे हा दौरबंजेरा समाज दिवाळी जर झाले अरे मुंबईमध्ये जा पुण्यामध्ये जा कोल्हापूर सांगली सातारा मध्ये जाऊन बघा हा समाज तोडतोय या गोरगरीब समाजाचा कधी विचार करणार आहात की नाही त्याच्या वतीनं राष्ट्रारोप आंदोलन चालू आहे म्हणून हित्त बुद्ध थांबणारे गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संजय भाऊ चव्हाण यांच्या ने नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू राहणार आहे जोपर्यंत चौकशी लागू होणार सत्रा करणार म्हणून ते जमलेल्या सर्व बंधूंना सांगायचं अरे तुम्ही आम्ही बघत आहात जेवढे जेवढे फरक लावलेले ते पहा आमदार आहेत मग कोणत्याही समाजातले असतो जो आमच्यासाठी लढल आम्ही त्याला डोक्यावर घेऊन नचू आणि जो आमच्या विरोधात बाकीच्या समाजासाठी तुम्ही आम्हाला आमदार खासालो गावबंदी आम्ही करणार नाही गावबंदी करू नका तांडाबंदी करू नका अरे आमदार खासदार तांद्या तोड्या पण तांदूळच्या बाहेर निघू देऊ नका या तुम्ही अरे ऊस तोडणारा हा समाज आहे अरे या समाजाचा तुम्ही अंत बघू नका अरे ऊस तोडणी बंद आम्ही आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत चालू राहण्याच्या बदलून अरे तुम्हाला एखाद्या प्रश्न अरे आतापर्यंत अडीच लाख घुसखोरी झाले जे आमचे मुलंबा आणि कोणी पोलीस बनले असते कोणी तहसीलदार असतात कोणी तलाठी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकऱ्यांसाठी गेले असत पण आज हा समाज दुसरं जातोय अरे या महाराष्ट्र सरकार नाही या देशामध्ये सर्व जाती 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 पातीच राजकारण चालू आहे तुम्ही आम्ही बघत आहात अरे ज्याच्यासाठी मोर्चे निघत आहात ज्याच्यासाठी आंदोलन होत आहात त्याच्यासाठी एकही तुमचे प्रश्न मार्गी लावत नाही अरे आमदार माग हा जी आर करा ड्रायवर कर ड्रायव्हर लोकांच्या समटामध्ये म्हणे एखादा ऑक्सिजन झाला एखादी माणूस व्हाला तर दहा वर्षाची झेल होणार आणि सात लाख रुपये दंड होणार याच्यासाठी कोणी आंदोलन केलं आतापर्यंत याच्यासाठी कोणी मोर्चा काढलात का कोणी मोर्चा काढले नाहीत अरे इथे राशन फुकट वाटप करतात राशन या लोकांना फुकट मिळावं आतापर्यंत तुम्ही एखादी मोर्चा बघितला त्याच्यासाठी एखादं आंदोलन तुम्ही बघितलं अरे बंधू ज्या गोष्टी तुम्हाला लागत नाही अरे जेव्हा तुमच्या पोटाला भाकरी लागते तेव्हा तुम्हाला धर्माचं अवशिष पाहतात हे लोक हे सरकार त्याच्यामुळे हजार चोवीस मध्ये या लोकांना धडा शिकवा नाहीतर इथे या देशामध्ये लोकशाही आहे अरे शेतकऱ्यांसाठी एकही प्रश्न बोलत नाही अरे हे लोक फक्त इधरचे उदर जाणे का उदर चे इधर हे धोक्याचं सरकार आहे हे मांजलेलं सरकार आहे अरे हे निंदे सरकार हे महाराज सरकार अरे बंधून त्याच्यामुळे तुम्हाला सांगायचं आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मी पूर्ण होणार नाही आम्ही आता शांत बसणार नाही अरे जीवाचा राग करू अरे हाच समाज या देशांना पालन पोषण करण्याचं काम हा या समाजाने केलंय